श्रद्धा, अंधश्रद्धा, डोळस श्रद्धा. माणसाने वाईट मार्गावर श्रद्धा ठेवली तर तो वाईट बनेल, चांगल्या मार्गावर श्रद्धा ठेवली तर तो चांगला बनेल. ज्याची जशी श्रद्धा तसा तो बनतो. राक्षसी महत्त्वाकांक्षेने माणूस राक्षस बनतो व दैवी महत्त्वाकांक्षेने तो देव बनतो. म्हणूनच दुष्कर्माचे भय बाळगून माणसाने सत्कर्मावर श्रद्धा ठेवावी. मार्ग कुठलाही असो, श्रद्धेशिवाय माणूस प्रयत्नशील होत नाही. माणूस आशेवर जगतो. सध्याचे हेही कष्टाचे दिवस जातील व भविष्यात तरी चांगले दिवस येतील, हीच एकमेव आशा, श्रद्धा माणसाचे दुःख हलके करते. श्रद्धा ही मानवी जीवनाचा, सर्व धर्मांचा मूळ आधार आहे. मानवी जीवन श्रद्धामय आहेच, पण हे सर्व जगच श्रद्धामय आहे. श्रद्धा नसेल तर जगात कुठलाच धर्म अस्तित्वात राहू शकत नाही. श्रद्धा व सत्य एकच आहे. श्रद्धेशिवाय सत्य नाही व सत्याशिवाय श्रद्धा नाही. प्रयत्नांती यश मिळेल ही दृढ भावना, विश्वासच श्रद्धा आहे. गुरुजनांविषयी, ज्येष्ठांविषयी आदर ही श्रद्धाच आहे. जीवनात नैतिक अधिष्ठान ठेवून जीवन स्वास्थ्य लाभेल हा विचार व तशी वर्तणूक ही श्रद्धाच आहे. श्रद्धा म्हणजेच आस्तिक्य बुद्धी व तिनेच विवेकाचे पोषण होते. श्रद्धेशिवाय कुठलेही कर्म कार्य फलप्रद होणार नाही. मंत्रद्रष्ट्या ऋषींनीही मानवी जीवन सफल होण्यासाठी त्या श्रद्धेची पुन्हा पुन्हा प्रार्थना केली की हे श्रद्धादेवी, तू आम्हा श्रद्धावान कर. भगवान श्रीकृष्णानेही भगवद्गीतेत सांगितले आहे की श्रद्धा म्हणजे शाश्वत अविनाशी ईश्वरी तत्वावर प्रेमच होय. भगवान श्रीकृष्णांनी काय सांगितलं भगवद्गीतेमध्ये की श्रद्धा म्हणजे शाश्वत अविनाशी ईश्वरी तत्वावर प्रेमच होय. माणूस आशेवर जगतो. सध्याचे हेही कष्टाचे दिवस जातील व भविष्यात तरी चांगले दिवस येतील, हीच एकमेव आशा, श्रद्धा माणसाचे दुःख हलके करते. भविष्याविषयी असीम श्रद्धाच माणसाचे जीवन सुसह्य बनविते. कुठल्याही श्रद्धेशिवाय माणसाकडून मनापासून प्रयत्न व कष्ट सहन करण्याची क्षमता, संयम निर्माणच होऊ शकत नाही. माणसाने वाईट मार्गावर श्रद्धा ठेवली तर तो वाईट बनेल, चांगल्या मार्गावर श्रद्धा ठेवली तर तो चांगला बनेल. ज्याची जशी श्रद्धा तसा तो बनतो. राक्षसी महत्त्वाकांक्षेने माणूस राक्षस बनतो व दैवी महत्त्वाकांक्षेने माणूस देव बनतो. म्हणूनच दुष्कर्माचे भय बाळगून माणसाने सत्कर्मावर श्रद्धा ठेवावी. मार्ग कुठलाही असो, श्रद्धेशिवाय माणूस प्रयत्नशील होत नाही. काळा बाजार, गुन्हेगारी, व्यभिचार मार्गावर श्रद्धा ठेवून त्या मार्गाने जाणाऱ्या व्यक्तीस तात्कालिक यश लाभलेले दिसले, भासले तरी त्याचा त्यात अंतिम नाश निश्चितच असतो. फक्त कालाचा प्रश्न असतो. उतावीळपणाने त्या अंतिम कालापर्यंत आपण थांबत नाही व पटकन चुकीचा निर्णय, निष्कर्ष करतो. कारण कुमार्गाचे लाभही योग्य काली कुमार्गाने जातात.
अशा मार्गाने संपत्ती संचयनाचा विनियोगही अंतिमतः त्याच्या पुढील पिढीला पूर्ण नाशाला व अधपतनास कारणीभूत होतो. हे सर्व ऋषीमुनी व इतिहासही सांगत आले आहेत. जीवनातील सद्गुणांवरील श्रद्धा माणसास उत्साही, कर्तबगार व जीवनात यशस्वी करते. अशा श्रद्धेने बुद्धी निर्मळ व एकाग्र होते. श्रद्धेशिवाय माणूस चिंतन, मनन, विवेकाने खोल विचार करूच शकत नाही. श्रद्धेत दैव नाही, श्रद्धेत अपार प्रयत्न व अभ्यास आहे. आळस हा प्रकृती धर्माविरुद्ध आहे. आळसाच्या मदतीला ईश्वर धावून जात नाही. सततोद्योग हेच यशस्वी मानवी जीवन व आळस हेच महापाप आहे. ऐकलं का? सतत उद्योग हेच यशस्वी मानवी जीवन व आळस हेच महापाप आहे. अध्यात्म म्हणजे केवळ दैव योगावर श्रद्धा नसून ईश्वराधिष्ठित प्रयत्न मार्गावरील श्रद्धा आहे. आपण तर भगवंताला पाहिले नाही, मग आपली श्रद्धा त्याच्यावर कशी बसावी? यासाठी ज्यांनी भगवंताला आपल्या अंतर्चक्षूंनी पाहिले आहे, अनुभवले आहे, अशा संत महात्मे, ऋषीमुनी यांच्या वचनावर श्रद्धा ठेवावी. धर्माचे पवित्र ग्रंथ, श्रुती, स्मृती, उपनिषदे, पुराणे यावर श्रद्धा ठेवावी. सारांश, वेद, संत महात्मे, ईश्वर, परलोक याबद्दल पूज्य व श्रेष्ठत्वाची भावना याचेच नाव श्रद्धा आहे. भगवंताचे सत्तेवर, त्यांच्या अवतारलीला, वचने, दिव्यगुण, नाम, त्यांचे ऐश्वर्य आदी गोष्टींवर जो पूर्ण विश्वास ठेवतो त्यास श्रद्धावान म्हणता येईल. नियमित उपासनेने निष्ठा निर्माण होते. बुद्धीच्या साक्षीने आत्मनिरीक्षण, आत्मशोधन, आत्मविश्लेषण करता करता त्या निष्ठेतून डोळस श्रद्धा निर्माण होते व या डोळे श्रद्धेने त्याची सर्व कर्मे फलप्रद होतात. व्यवहारी जीवनात आपण एखाद्या महत्त्वाच्या बाबीबाबतही अगदी सामान्य माणसावरही विश्वास, श्रद्धा ठेवतो. मग निस्वार्थ, परोपकारी, सत्यवचनी, अहंकार शून्य अशा संतांच्या वचनावर विश्वास ठेवायला मनाने कुरबुर का करावी? लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा. प्रसिद्ध शास्त्रज्ञांनीही मोठमोठे शोध माहिती नसलेल्या, तत्कालीन अस्तित्वात नसलेल्या प्रमेयावर श्रद्धा ठेवूनच लावले आहेत ना? तेव्हा श्रद्धेशिवाय अध्यात्म असो की शास्त्र असो की कुठलेही क्षेत्र असो, प्रयत्न घडू शकत नाही. अंधश्रद्धेने माणसाचे जीवन मृतप्राय होते. शंकाशील मनच माणसाचे अंधश्रद्धेचे जनक आहे. अश्रद्धवानाजवळ लक्ष्मी देखील स्थिर राहू शकत नाही. म्हणजे ज्याच्याजवळ श्रद्धा नाही त्याच्याजवळ लक्ष्मीसुद्धा स्थिर राहू शकत नाही. अश्रद्धवानाला ईश्वराची कृपाच जाणवत नाही. अश्रद्धवानाचे कर्तृत्व त्याच्या मी भोवतीच फिरत असते.
अश्रद्धावानातच फक्त आत्महत्येची प्रवृत्ती राहते, कारण विश्वचैतन्य क्षितीवर अश्रद्धा म्हणजेच आत्मद्रोहच आहे. पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांड चैतन्य अस्तित्वाबद्दल अश्रद्धा, अविश्वास म्हणजे त्यांच्याच अंशरूप आत्म्यावर, पिंडीवर, स्वतःचेच अस्तित्वावरच अविश्वास, अश्रद्धा घडते. सारांश, श्रद्धाहीन जीवन म्हणजे दुःख, अधोगती, असफलता, अशांतता यांचा महासागरच होय. ही सत्य बाब आहे की धर्मामध्ये विकृत मनोवृत्तीच्या स्वार्थी तथाकथित धर्ममार्तंडांनी अनेक अनिष्ट रूढी निर्माण केल्या आहेत. काही धर्ममार्तंड धर्माचा अफूच्या गोळीसारखा लोकांना भारावून गुंगी आणण्यासारखा उपयोग करतात. काही तथाकथित विकृत मनोवृत्तीच्या स्वार्थी पंडितांनी तर धर्माचा गरीब अडाणी भोळ्या भाबड्या समाजाला शोषण करण्याचे साधन म्हणून उपयोग केला. काही मुठभर लोक धर्माचा ठेका आमचाच म्हणून वागवतात. अर्थात यावरील उपाय म्हणजे धर्मावरील श्रद्धेला टाकून देणे हा नव्हे. धर्माबद्दलची, ईश्वराबद्दलची निष्ठा, श्रद्धा गेली तर माणूस पशुच बनेल. माणूस पशुच बनेल, लक्षात घ्या. धर्मावरील श्रद्धा माणसाला सामाजिक नीतिमत्ता शिकवते, सद्गुणांची जोपासना करविते, मातापित्यांना, गुरुजनांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देते, मुलांना कर्तव्यदक्ष बनविते. धर्मावरील श्रद्धा नीतिमत्तेची, प्रेमाची, एकतेची, समाज सहजीवनाची, राष्ट्रीयतेची शिकवण देते. धर्मावरील श्रद्धा हीच मानवी जीवनाच्या सफलतेचा एकमेव आधार आहे. तेव्हा धर्मात शिरलेल्या अनिष्ट रूढी, कचरा काढून टाकून तो शुद्ध करण्याचा प्रयत्न करणेच योग्य आहे. कारण माणसाचा स्वार्थ ज्या ज्या ठिकाणी शिरला, मग ते क्षेत्र धर्म असो की विज्ञान असो, ते ते क्षेत्र समाजातील मतलबी स्वार्थी लोकांनी समाजात लुबाडण्याचे साधन बनविले. विज्ञानाचा आधार घेऊन केव्हा डॉक्टरही रुग्णाला लुबाडतात. ऐकलं का? विज्ञानाचा आधार घेऊन केव्हा डॉक्टरही रुग्णाला लुबाडतात. म्हणून हे विज्ञान वाईट ठरते काय? प्रश्नचिन्ह. विज्ञान वाईट ठरते काय? उलट डॉक्टरांच्या मनात पेशंटमध्ये नारायण पाहायला शिकवणे महत्त्वाचे आहे. मूल जेव्हा मातीत मळून येते, घाण होते, तेव्हा आपण त्याला फेकून देत नाही तर स्वच्छ करतो. तेव्हा धर्मात आलेल्या घुसडलेल्या अनेक अनिष्ट रूढी, धर्मात साठलेला कचरा दूर करून, तसेच तथाकथित धर्ममार्तंडांच्या विकृत प्रचाराला उत्तरे देऊन, समाजातील गैरसमज दूर करून, तसेच तथाकथित धर्ममार्तंडांच्या विकृत प्रचाराला उत्तरे देऊन, समाजातील गैरसमज दूर करून, प्रत्येकास स्वयंपुरोहित करून समाजात धर्माबाबतची शुद्ध भावना व प्रेम निर्माण करणे अत्यावश्यक आहे. धर्माचा काहीच दोष नाही, धर्माचा मतलबी वापर करणाऱ्या मनोवृत्तीचा दोष आहे.
म्हणून धर्ममार्ग सर्वांना, तळागाळातील समाजालाही समजेल, पचेल, भावेल अशा रीतीने सोपा करून इहलोक परलोक स्वार्थ परमार्थ घडू शकेल अशा तऱ्हेने समाजापर्यंत न्यायला पाहिजे. ज्ञानेश्वरी, श्री गुरुचरित्र, श्री मनुस्मृती इत्यादी अनेक महत्त्वाच्या ग्रंथात तथाकथित उच्चभ्रू विकृत मनोवृत्तीच्या स्वार्थी पंडितांनी अनेक प्रकारची अनुचित घुसडखोडी केली म्हणून काही ते ग्रंथ त्याज्य ठरत नाहीत. श्री एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीतील घुसडखोडीच्या प्रचंड ओव्या काढून ती शुद्ध करून घेतलीच ना. मनुस्मृतीत तर एवढ्या भयानक तऱ्हेने घुसडखोडी झाली आहे की त्याने मूळ मानवतेच्या धर्मालाच काळीमा फासला आहे. ऐका, त्या घुसडखोडी करणाऱ्या पंडितांना पंडित म्हणण्याऐवजी मानवी मूल्यांचे मानेकरी सैतान म्हणणेच योग्य ठरेल. त्यामुळे मनुस्मृतीसारखा महत्त्वाचा वेदतुल्य ग्रंथ बहुजन समाजाच्या अंदाजे 95% हिंदू समाजाच्या अनादरास पात्र झाला आहे. राजधानीत त्या विकृत मनुस्मृतीची जाहीर झोळी करून काही कोटी हिंदू परधर्मात गेले. एवढे महान पाप हिंदू धर्माशिवाय इतर कुठल्याही धर्मात घडले नाही. ही अनुचित अमानवी घुसडखोडी करणारे तथाकथित उच्चभ्रू विकृत मनोवृत्तीचे स्वार्थी तथाकथित पंडित हेच अग्रक्रमाने हिंदू धर्माचे ऱ्हासाचे व अवनतीचे क्रमांक एकचे गुन्हेगार आहेत. हे हिंदू धर्माचे मारेकरी अजूनही ब्रह्मराक्षस योनीत काळ कंठत असावेत. अस्पृश्यता तर एवढी पराकोटीला पोहोचली होती की ती नाहीशी करण्यासाठी भगवंताला ज्ञानेश्वर, एकनाथ, नामदेव, तुकाराम, गोरा कुंभार, चोखामेळा, गाडगेबाबा इतर अनेक रूपात जन्म घ्यावे लागले. तेव्हा कुठे ही अस्पृश्यता आता जाण्याचे मार्गावर आहे. समाजातील काही सांप्रदायिक लोक शूद्र, कनिष्ठ, राक्षसी दैवतांची अघोरी मार्गाने पूजा अर्चना साधना करून क्षुद्र मंत्राची सिद्धी मिळवून व काही जण प्रेतात्म्यांना वश करून पिशाच सिद्धी मिळवून चमत्कार करीत असतात आणि आम्ही ईश्वराचे भक्त म्हणून नडले अडलेल्यांना अडाणी गरीब भोळ्या भाबड्या समाजाला फसवितात. खूप वाईट प्रकार आहे हा. ऐका, ईश्वराचा शून्य अंशानेही या असल्या चमत्कारात सहभाग नसतो. खरी गोष्ट आहे ही. ऐका, हे सर्व असे चमत्कार मांत्रिकाकडून राक्षसी शक्तीच्या सहाय्याने केले जातात. हे सर्वजण अनैतिक सूडबुद्धीने दुसऱ्यांना त्रास देण्याच्या हेतूने पैशाचे स्वार्थाने वेडे झालेले असतात. या अघोरी शक्तीच्या परिणामाची माहिती श्री स्वामी समर्थ या आपल्या स्वामी मार्गात दिलेले आहेत. या सेवा मार्गात अशा राक्षसी प्रयोगांच्या दुःखापासून मुक्त होण्यासाठी व अशा राक्षसी शक्तीचा प्रतिकार करण्यासाठी उपासना, तोडगे, निर्धोक उतारे, नाडीवरील मंत्र इत्यादी कार्यक्रम विनामूल्य मार्गदर्शनाद्वारे दिले जातात. कार्यक्रम मनोभावे पूर्ण श्रद्धेने केल्यास पूर्णतः फलप्रद ठरतात. तेव्हा समाजाने अशा अघोरी मांत्रिकापासून दूर राहणे सुरक्षित ठरते. खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट पॉईंट आहे, सर्वांनी लक्षात घ्या. समाजाने अघोरी मांत्रिकापासून दूर राहणे सुरक्षित ठरते. व्यक्ती श्री स्वामी समर्थ नित्य सेवा मार्गात असल्यास तर अशा शक्तींपासून कायमची सुरक्षितता त्यास लाभते. खूप महत्त्वाचं आहे हे. श्री स्वामी समर्थ नित्य सेवा मार्गात असल्यास अशा वाईट शक्तींपासून कायमची सुरक्षितता व्यक्तीस लाभते. काही अघोरी मांत्रिक भूतबाधा इत्यादी घालवण्यासाठी त्या व्यक्तीस बाधिक व्यक्तीस अकारण मारहाण करतात. अशा काही वेळा अशी व्यक्ती मृत्युमुखीही पडते. तसेच ते अनेक अघोरी अश्लाघ्य उपाय करून संबंधितांना मोठ्या खर्चात व दुःखातही टाकतात. हे बहुतेक आदिवासी ग्रामीण भागात घडते. हे पूर्ण त्याज्य व अतिनिंदनीय आहे. याबाबत ह्या समाजाला प्रबोधन करणे अत्यंत जरुरीचे व महत्त्वाचे आहे. काही राक्षसी शक्तींना व प्रेतात्म्यांना वश करण्यासाठी त्यांची अघोरी मार्गाने पूजा साधना करणे देखील त्या व्यक्तीस आत्मघाताची व अंतिम परलोकी नाशाची ठरते. तेव्हा अशा अंधश्रद्धेबद्दल समाजाला प्रबोधन करून त्यांना या घातक मार्गापासून परावृत्त करणे अत्यंत गरजेचे व निकडीचे आहे. कारण अशा अघोरी शूद्र सिद्धी अल्पकाळ व अल्प उपासनेने प्राप्त होत असल्यामुळे समाजातील विकृती व निराश झालेले मतलबी लोक या अतिभयानक नाशकारी मार्गाकडे आकर्षिले जातात. भक्तांनो, तुम्ही ही माहिती ऐका आणि आत्मसात करा. अशा प्रवृत्तीला बळी पडू नका कुणीही. खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला ही माहिती कुठेही मिळणार नाही. ही रहस्यमयी माहिती म्हटली तरी चालेल. तुम्ही आत्मसात करा, फक्त ऐकू नका, संपूर्ण आत्मसात करा. अनेक ढोंगी बुवा शूद्र सिद्धीच्या जोरावर आपण मोठे ईश्वर भक्त अवलिया असल्याचे अनेक भोळ्या भाबड्या अडाणी लोकांना फसवितात. काही वेळा स्त्रियाही त्यांच्या नादी लागतात की पैशाबरोबर नीतिमत्ताही घालून बसतात. अशा लोकांना समाजाने शोधून काढून धडा शिकवला पाहिजे. हेच खऱ्या अर्थाने अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्य होय. येतंय का लक्षात? अशा लोकांना समाजाने शोधून काढून धडा शिकवलाच पाहिजे व हेच खऱ्या अर्थाने अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्य आहे. अशा ढोंगी बुवाबाजीचे प्रस्थ समाजात बरेच वाढीस लागले आहे. अगदी असहाय्य सुशिक्षित लोकही यात फसत आहे. हे बहुतांशाने घडत आहे. त्यामुळे बहुतांश समाज खऱ्या आध्यात्मिक सन्मार्गाकडे संशयाने पाहू लागतो.
याचा परिणाम असा होऊ लागला आहे की समाजातील बहुतांश भाग आध्यात्मिकदृष्ट्या श्रद्धाहीन होऊ लागला आहे. त्यात आणखी पाश्चिमात्य भोग संस्कृतीचा TVद्वारे प्रचार प्रसार समाजात आणखीन अश्रद्धा वाढविण्याचे कार्य करीत आहे. एकूण धर्म आणीबाणीच्या परिस्थितीतून जात आहे. याला वेळीच आळा घालण्यासाठी आध्यात्मिक सन्मार्गातील संस्थांनी अति तातडीने सर्व शक्तीनिशी अखंड धर्मकार्यास जुंपून घेणे अत्यावश्यक आहे. समाजातील अंधश्रद्धा व अश्रद्धा घालवून त्यास डोळस श्रद्धाभिमुख बनविणे हे राष्ट्रहिताचे व समाजहिताचे अग्रक्रमाचे कार्य आहे. या मार्गातील सेवेकऱ्यांनी अत्यंत संयम व सहनशीलतेने वागणे महत्त्वाचे आहे. या जगात सज्जनांबरोबर दुर्जनही वास करतात, आस्तिकांबरोबर नास्तिकही वास करतात. हे जग पूर्ण दुर्जनरहित असण्याची अपेक्षा करू नयेत. योग्य प्रयत्न अवश्य करावेत. दुर्जनांशिवाय सज्जन शब्दाला अर्थ प्राप्त होत नाही. पण सेवेकऱ्याने दुर्जनाशीही सहनशीलतेने व क्षमाभावनेने व्यवहार करायला शिकले पाहिजे. कावीळ झालेल्या माणसास सर्व पिवळेच दिसते, त्याला मध देखील गोड असूनही कडूच लागतो. तसाच अविवेकी अज्ञानी माणसाला सरळ बाबही वाकडी दिसते. तसाच अविवेकी अज्ञानी माणूस देखील चांगल्या मार्गाला दोष देण्यास प्रवृत्त होतो. अशा व्यक्तींबरोबर अशा व्यक्तींबरोबर वितंडवाद करणे हे आध्यात्मिकदृष्ट्या अयोग्य व अपरिपक्वतेचे आहे. अशा अध्यात्मविन्मुख अज्ञानी व्यक्तीचे अयोग्य आध्यात्मिक आव्हान स्वीकारणे अगर ते देणे हे अति अयोग्य व मार्गाच्या दृष्टीने बावळटपणाचे व अपरिपक्वतेचे ठरेल. ईश्वराला, महाराजांना वेठीस धरण्याचा अधिकार यत्किंचितही कुणा सेवेकऱ्यास, ईश्वरभक्तास नाही. आजतागायत अनेक ज्ञानी संत महात्मे या धर्तीवर अनेक धर्मात होऊन गेले, पण अपवादानेही कुणी संत महात्म्याने ईश्वरी शक्तीच्या चमत्काराचे आव्हान कुणीही स्वीकारले नाही. आत्म्याची अहंकाराधिष्ठित आत्मशक्ती अनंत स्वरूप परब्रह्माला नियमनात आणू शकत नाही, कारण आव्हानात अहंकार गोचर होतो व अहंकाराचा व ईश्वराचा शून्य संबंध आहे. ईश्वरी सिद्धीचे चमत्कार घडून गेलेत, घडत आहेत व पुढेही घडतच राहतील. पण ते चमत्कार करुणास्वरूप ईश्वराने आपल्या श्रद्धावान भक्तांची अडचणीतून सोडवणूक करण्यासाठी अगर त्यांची श्रद्धा वाढविण्यासाठी अगर अशाच काही उच्च हेतूने असे चमत्कार घडले जातात. विश्वातील सर्व अद्भुत चमत्कारांची जननी ईश्वरावरील अढळ श्रद्धाच आहे. दुर्जन व नास्तिक या जगात असणारच, ती ईश्वराची लीला आहे. हिंस्र श्वापदे, साप, विंचू, काटे याचबरोबर ईश्वराने मानव, पाळीव जनावरे, सुंदर पक्षी, फळझाडे इत्यादी परस्पर विरोधी निर्माण केले आहे. हा प्रकृतीचा खेळ आहे.
काकडी कडू निघाली तर ती फेकून देणे, काकडी कडू का हे कोडे सोडवत बसू नये. तो वेळेचा व शक्तीचा अपव्यय आहे. रस्त्यात काटे दिसले तर ते का व कसे याचा फालतू विचार करायला मनाने करायला नको. काटे उचलून बाजूला करा अगर ते डावलून बाजूने जा. कुमार्गापासून इतरांना दूर ठेवणे त्याचे थोडे तरी पूर्वजन्मीचे सुकृत असल्याशिवाय व ते सेवेकऱ्यास शक्य नाही. कारण त्या व्यक्तीला मार्गात स्वीकारणे हे अंती श्री स्वामी इच्छेवरच अवलंबून राहील. आपण फक्त प्रयत्नांचे निमित्त आहोत. पण स्वतःला कुमार्गापासून दूर ठेवणे हे मात्र सेवेकऱ्याचे हाती आहे. पूर्वकर्मानुसार ईश्वर सज्जनांना व दुर्जनांनाही आयुष्य, आरोग्य, ऐश्वर देतो. हे सर्व अज्ञान पूर्वसुकृतानुसार घडते. त्या गहन कर्मफलाचे खोलात जाण्याचे फोल प्रयत्न नकोत. माणसाने वाईट कर्म स्वतः करणे अगर इतर सत्कर्मांचे मार्गात विघ्न आणणे हे कृत्य माणुसकीला पारखे करणारे आहे. अविवेकवेळी माणसाने स्तुतीची, दयेची अपेक्षा सेवेकऱ्याने ठेवू नये. या विश्वात प्रकृतीस कुणी सहाय्यक कुणी विरोधक नित्य कार्य करत असतात. ईश्वर शक्तीस सहाय्यकाचा मार्ग अंतिम शांतीकडे जातो व विरोधकाचा अंतिम मार्ग नाशाकडे जातो. हे जाणून सेवेकऱ्याने हा श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग या कलियुगात श्रेष्ठतम असला तरी त्याचे श्रेष्ठत्व अविवेकी, अज्ञानी, अश्रद्धावान, कुत्सित व्यक्तींपुढे सिद्ध करण्याचा अट्टहास करण्यापेक्षा या श्रेष्ठतम मार्गात नित्य योग्य कार्यरत राहणे हे महत्त्वाचे व कल्याणकारक आहे. मग मार्गाचे श्रेष्ठत्व आपोआपच समाजाच्या अनुभवानेच सिद्ध होईल. या श्रेष्ठतम मार्गाला कुणा अश्रद्धावानाच्या दाखल्याची साक्षीची जरुरी नाही. हे श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग कार्य म्हणजे राजमार्गाने हत्ती डुलत चालला आहे व बाजूच्या गल्ली बोळातून अश्रद्धेची कुत्री भुंकत आहेत. डौलत चाललेल्या त्या हत्तीचे त्या भुंकण्याकडे यत्किंचितही लक्ष नाही. हा श्रेष्ठतम श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग स्वयंसिद्ध असल्याचे काळाच्या ओघातच ठरेल. काळच याची साक्षी राहील. हे अनुभव म्हणजे या मार्गात भगवान श्री स्वामी समर्थ क्षणाक्षणाला श्री गुरुचरित्रासम घटना घडवीत असल्याचा प्रत्यय आहे. विवेकाने विचार करून प्रत्येकाने या सेवा मार्गात दृढ राहावे. नाहीतर संत तुकाराम महाराज म्हणतातच, येथे कोणाचे काय बा गेले, ज्याचे त्यानेच अनहित केले. श्री स्वामी चरणार्पणमस्तू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि माहिती आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.